नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज world of shobha चॅनलवर मी कोणती रेसिपी अपलोड करते. आज रेसिपी कैरीची कढी. world of shobha चॅनलवर कैरीच्या रेसिपी मी ह्या अगोदर अपलोड केलेल्या आहेत, आपण पाहिलेल्या आहेत. काय झालं, मी पन्ह बनवण्यासाठी कैरी आणल्या होत्या, त्यातली एक कैरी राहिली. आता या एक कैरीचं काय बरं बनवावं म्हणून मी आज कैरीची कढी बनवते. एक कैरी घेतलेली आहे. देठाकडचा भाग कट करायचा, कैरीची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कैरीची साल काढून घेते. कैरी कट करते. कैरीच्या बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. चिरलेली कैरी एक भांडं घेतलंय, ह्या चिरलेल्या कैरीच्या फोडी भांड्यात घालते. हा, थोडं पाणी घालते. मी कैरीच्या फोडी बारीक केलेल्या आहेत म्हणजे पटकन शिजतील. आता या कैरीच्या फोडी मी शिजवून घेते. कैरीच्या फोडी अगदी मऊसूत शिजलेल्या आहेत, पाहू शकता. गॅसची फ्लेम बंद करते आणि ह्या कैरीच्या फोडी थंड करून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून घेतलेली ही कैरीचे तुकडे, शिजवून थंड केलेले हे कैरीचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात घातलेत.
एक चमचा बेसन घालते. बेसनमुळे कढीला थोडा घट्टपणा येतो. आता मी बेसन यामध्ये घातलेलं आहे, नको असेल तर स्किप करा. एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं, खोबऱ्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. दोन हिरव्या मिरच्या, चार पाकळ्या सोललेला लसूण, एवढं आलं, एक चमचा धणे, एक चमचा जिरं, कोथिंबीर. मिक्सरला बारीक वाटून घेते. पाहू शकता इतकं बारीक वाटलंय कढीसाठी मिश्रण. हे असं हवंय कढीसाठी आपल्याला मिश्रण. कढीची फोडणी करते. तीन चमचे तेल, थोडं तेल जास्त एखादा चमचा वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. दोन चमचे तेल तुम्ही वापरू शकता. मी तीन चमचे तेल गरम करत ठेवलंय. तेल गरम झालंय. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाच पाकळ्या ठेचलेला लसूण, लसूण ठेचूनच घ्यायचा आहे. दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, फोडणीमध्ये तोडून घालते. कढीपत्ता. फोडणी खमंग झाली की कढी अप्रतिम होते. वाटलेलं कढीसाठी मिश्रण. पाव चमचा हळद घालते. हळद जर कढीमध्ये जास्त वापरली तर कढीचा रंग बदलतो. मिक्स करते. दोन मिनटं कैरीचं मिश्रण मी फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. एक चमचा किसलेली कैरी. कढी खाताना हे कैरीचे जे तुकडे आहेत ना बारीक बारीक किसलेले, छान लागतात दाताखाली भाताबरोबर, म्हणून मी घातलेले आहेत, ऑप्शनल आहे. मिक्स करते. पाणी घालते. किती दाटसर कढी हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी त्यामध्ये वापरू शकता. महत्त्वाची टीप, ज्या वेळेस आपण कढी उकळतो गॅसची फ्लेम अगदी लो करून आपल्याला कढी उकळून घ्यायची आहे, नाहीतर कढी फुटू शकते. महत्त्वाची टीप आहे. झाकण ठेवते.
दोन मिनिटं कढी उकळून घेतलेली आहे. जास्त कढी उकळायची नाही. आज मी कढीमध्ये सगळ्यात शेवटी मीठ घालते, चवीनुसार मीठ. मी एक चमचा चिरलेला गूळ घेतला आहे. कैरी किती आंबट आहे त्या अंदाजाने आपल्याला गूळ घालायचा आहे. मीठ आणि गूळ घातलेला आहे. एक मिनिट मी उकळून घेतलेला आहे. म्हणजे आज मी कढी बनवताना मीठ शेवटी घातलेलं आहे. कढी खराब होणार नाही अजिबात. ही पहा, मी इतकी दाटसर कढी ठेवलेली आहे. जर यापेक्षा थोडी तुम्हाला आणखीन पातळ कढी हवी असेल तर तुम्ही थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. कढी तयार आहे. कैरीची कढी बाउलमध्ये सर्व करते. खोवलेलं ओलं खोबरं, थोडी चिरलेली कोथिंबीर, गरम गरम भात, कैरीची कढी, मीठ आणि तिखट लावलेल्या कैरीच्या फोडी, भातावर कैरीची कढी, थोडंसं खोवलेलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, कैरीची कढी. कैरीच्या रेसिपी world of shobha चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. छान रिस्पॉन्स आलेला आहे. समजा कैरी घरामध्ये असेल आणि वरण भात करायचा नसेल तर एखाद दिवस वरण भाताच्या ऐवजी कढी भात बनवा. फक्त कैरी लागणारे आहे आपल्याला आणि बाकीचं कढीसाठी वापरलेलं साहित्य सगळं आपल्या घरातलंच आहे. मग पाहणार ना. आणि ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. व्हेरिएशन रेसिपी पाहायला मिळतील. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.